राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. सहारा ग्रुपवर आयकर विभागाचा छापा, 100 कोटीच्या रोख रकमेसह सोनं जप्त. शिवसेनेच्या वतीने सुदाम मोरेंच्या कुटुंबियांना 1 लाखाची मदत. 12 वर्षापासून फरार असलेला अटल दरोडेखोर स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात. बोगस बदली प्रकरणी देगलूर पोलीस स्टेशनमध्ये दोघांवर गुन्हा दाखल. मराठा मुस्लिम आरक्षण व शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने बिलोली तहसीलवर मोर्चा. नायगाव तालुक्यात रॉकेलचे 5 होलसेल डीलर असतानाही नागरिकांना चिमणीपुरतही तेल नाही, पुरवठा अधिकाऱ्याचे दुर्लक्ष. आता बातमीपत्र विस्ताराने. सहारा ग्रुपवर आयकर विभागाने छापा टाकला आहे. या छाप्यात 100 कोटी रुपयांपेक्षा अधिक रोख रक्कम आणि मोठ्या प्रमाणात सोनं जप्त करण्यात आलं आहे. सहारा ग्रुपच्या दिल्ली आणि नोएडामधील कार्यालयावर आयकर विभागाने छापा मारून मोठा मुद्देमाल जप्त केला आहे. सूत्राच्या माहितीनुसार आयकर विभागाने शनिवारी सहारा ग्रुपच्या 3 कार्यालयावर धाड टाकली. दिल्ली आणि आणखी 2 परिसरात छापा टाकण्यात आला. कार चोरी प्रकरणी ही कार्यवाही करण्यात आली होती. आयकर विभागाला रोख रक्कम, महत्वाची कागदपत्र, इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि मोठ्या प्रमाणात सोनं सापडलं आहे. छाप्यामध्ये आयकर विभागाने जप्त केलेली रक्कम आपलीच असल्याचं. आज शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मराठवाड्याच्या दुष्काळी दौऱ्यावर नांदेड जिल्ह्यामध्ये आले होते. आज सकाळी माजी केंद्रीय मंत्री मुरली देवरा यांचं निधन झाल्याने उद्धव ठाकरे यांना नांदेड दौऱ्यावर येण्यास विलंब झाला. उद्धव ठाकरे यांच्या आमदारांचा ताफा दुपारी 2:30 वाजेच्या दरम्यान नांदेड विमानतळावर पोहोचला. त्यानंतर हा ताफा चारचाकीने विष्णुपुरी धरणाची पाहणी करण्यासाठी रवाना झाला. विष्णुपुरीला भेट दिल्यानंतर जवळच असलेल्या बाबुळगाव येथील आत्महत्याग्रस्त शेतकरी सुदाम मोरे यांच्या कुटुंबियांना भेट दिली. यावेळी त्यांनी मयत शेतकऱ्यांच्या पत्नीला 1 लाखाची मदत दिली. यावेळी त्यांच्यासोबत युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे, विरोधी पक्षनेते एकनाथ शिंदे, शिवसेना उपनेत्या नीलम मोरे, आमदार हेमंत पाटील, आमदार प्रताप पाटील, आमदार नागेश पाटील, त्याचबरोबर खासदार चंद्रकांत खैरे यांच्यासह शिवसेनेचे आमदार उपस्थित होते. तिन्ही राज्यात जबरी चोऱ्या व घरफोड्या करणारा अटल दरोडेखोर चंदर पवार या गुन्हेगारांची गोपनीय माहिती घेऊन नांदेड स्थानिक गुन्हे अन्वय विभागाच्या पथकाने 12 वर्षापासून फरार असलेल्या आरोपीस ताब्यात घेतले आहे. या चौकशीतून जिल्ह्यात झालेल्या घरफोड्यांचा तपास लागण्याची शक्यता वर्तवली आहे. अटल दरोडेखोर चंदर पवार राहणार बाऊतांडा, तालुका भालकी हा महाराष्ट्र, तेलंगणा व कर्नाटक या तिन्ही राज्याच्या सीमा भागात राहून जबरी चोरी व दरोडेखोरांसारखे गंभीर गुन्हे करून दुसऱ्या राज्यात आश्रयास जात होता. अशाच प्रकारे त्यांच्या विरोधात 2002 साली पोलीस स्टेशन मरखेल हद्दीत गुन्हा नोंद झाला होता. त्यानंतर तो पोलिसांना चकमा देऊन फरार झाला होता. फरार होताच त्यांच्या अटकेसाठी नांदेड अपर पोलीस अधीक्षक श्री तानाजी चिखले यांनी मरखेलच्या दरोड्यातील फरार आरोपी चंदर पवार यास पकडण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे सागुशाचे पोलीस निरीक्षक श्री श्रीधर पवार यांनी वळजे, शिरगिरे, घुमलवाड, सातपुते, येळगे यांचे एक पथक तयार केले. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने अटल दरोडेखोर चंदर पवार हा आरोपी कर्नाटक राज्यात आश्रयास असल्याची गुप्त माहिती मिळविल्यावरून त्यास सागुशाच्या पथकाने मोठ्या शिफारशीने काल 12 वाजेच्या सुमारास जेरबंद केले. तसेच या गुन्हेगारास मरखेल पोलिसांच्या स्वाधीनही केले. शिक्षण विभागातील बदली प्रकरणातील 20 शिक्षकांना निलंबित करण्यात आले होते. त्यापैकी 17 जणांवर फौजदारी कार्यवाही करण्याचा लेखी आदेश संबंधित गट शिक्षण अधिकाऱ्यांना देण्यात आला होता. देगलूरचे गटशिक्षण अधिकारी बालाजी सक्कीनवार यांच्या फिर्यादीवरून देगलूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सध्या हिमायतनगर व देगलूर तालुक्यातील वनाळी येथील कर्तव्यावर असताना निलंबित झालेल्या सहशिक्षिका वीणा भगवानराव पांडे बदली आदेश क्रमांक 1476 व दुसरे सहशिक्षक रुस्तुम बाबूराव पवार राहणार मांगूळ यांनी खोटा बदली बनावट आदेश तयार करून मुख्य कार्यकारी अधिकारी यांची सही करून बदलीच्या ठिकाणी रुजू झाले. या पद्धतीने शासनाची फसवणूक केल्याने त्यांच्यावर देगलूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी अद्यापही फरार आहेत. पुढील तपास पोलीस निरीक्षक आनंद पराड हे करीत आहेत, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. मराठा व मुस्लिम समाज आरक्षणाचा निर्णय तत्कालीन काँग्रेस सरकारने राज्यपालांकडून अध्यादेश काढून घेतला. तो निर्णय कायम ठेवण्यात यावा या मागणीसाठी बिलोली तालुक्यात संभाजी ब्रिगेडच्या वतीने आज तहसील कचेरीवर मोर्चा काढण्यात आला. मागण्याचे निवेदन तहसीलदार आगे पाटील यांनी स्वीकारले. उच्च न्यायालयाकडून मराठा व मुस्लिम समाजाच्या राज्य शासनाच्या निर्णयावर नुकतीच स्थगिती देण्यात आली.
महाराष्ट्र सरकारने तात्काळ पूर्तता करून स्थगिती रद्द करण्यात यावी व मराठवाड्यातील शेतकरी दुष्काळाने होरपळत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी करून दुष्काळ जाहीर करावा अशा मागणीसह शासनाने सोयाबीनला प्रति क्विंटल 5,000 रुपये, कापसाला 7,000 रुपये भाव देऊन शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 30,000 अनुदान द्यावे व शेतकऱ्यांना कायमस्वरूपी स्वतंत्र कृषी धोरण तयार करण्याची मागणी निवेदनात करण्यात आली. मोर्चा जिल्हा संपर्क प्रमुख बाळू शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष तिरुपती हिवराळे, गोविंद पाटील, दत्ता पाटील, हनुमंत पाटील, स्वाभिमानीचे माधव पाटील देवसरकर यांच्यासह अनेक मराठा व मुस्लिम बांधव उपस्थित होते, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. यावर्षी मोठ्या प्रमाणात नायगाव तालुक्यात लोडशेडिंग असून नागरिकांना सायंकाळी दिवाबत्तीचा वापर करावा लागतो. त्यामुळे तालुक्यातील नागरिकांकडून निळ्या रॉकेलची मोठ्या प्रमाणात मागणी आहे. परंतु तालुक्यात 5 होलसेल विक्रेत्यांनी आपली लॉबिंग बनून नागरिकांना एक प्रकारे वेठीस धरले आहे. क्वचितच नागरिकांना रॉकेल दिल्या जाते, ते देखील चढत्या भावाने. नागरिकांकडून याविषयी नेहमीच ओरड होत असताना पुरवठा अधिकारी मात्र याकडे दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे नागरिकांना रॉकेल विक्रेत्याविरोधात रोष निर्माण होत आहे, अशी माहिती आमचे नायगावचे वार्ताहर मधुकर जवळे यांनी दिली आहे. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. सहारा ग्रुपवर आयकर विभागाचा छापा, 100 कोटीच्या रोख रकमेसह सोनं जप्त. शिवसेनेच्या वतीने सुदाम मोरेंच्या कुटुंबियांना 1 लाखाची मदत. 12 वर्षापासून फरार असलेला अटल दरोडेखोर स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात. बोगस बदली प्रकरणी देगलूर पोलीस स्टेशनमध्ये दोघांवर गुन्हा दाखल. मराठा मुस्लिम आरक्षण व शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने बिलोली तहसीलवर मोर्चा. नायगाव तालुक्यात रॉकेलचे 5 होलसेल डीलर असतानाही नागरिकांना चिमणीपुरतही तेल नाही, पुरवठा अधिकाऱ्याचे दुर्लक्ष. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या.